नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जे वर्षभर ज्या आतुरतेने ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो, फायनली तो क्षण आज आलेला आहे. मित्रांनो, आज आपल्या घरी गणरायाचं, आपल्या बाप्पाचं आज आगमन होणार आहे. आज गणपती बाप्पा घरोघरी विराजमान होणार आहेत. तर मित्रांनो, काही क्षण उरलेत. गणपती बाप्पा आता आम्ही आणायला जाणार आहोत. आपलं घर आणि हे जे समोरचं घर आहे, आम्ही दोघेजणं मिळून, दोन्ही घरातले कुटुंब मिळून आता आम्ही गणपती बाप्पाला आणायला जाणार आहोत. काही क्षण उरलेत आणि घरामध्ये सध्या आगमनाची थोडी तयारी चालू आहे, धावपळ आहे. आणि डेकोरेशनचं मित्रांनो जर सांगायचं झालं तर आई बाबा 21 तारखेलाच आले होते, तेव्हाच बाबांनी येऊन डेकोरेशन करून टाकलं. तर आम्हाला काही म्हणजे डेकोरेशन आम्ही सहजा केलं नाही, काय छोटं मोठं होतं ते केलं. डेकोरेशन तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी, एकदम मस्त अप्रतिम केलं आहे बाबांनी. साधंच आहे पण खूप छान आणि सुंदर केलं आहे डेकोरेशन. तर चला आपण आता डेकोरेशन बघूया आणि काही क्षणानंतर आपण आपल्या लाडक्या बाप्पाला आणायला जाऊया. बाबांनी खूप अतिशय सुंदर असं डेकोरेशन बनवलेलं आहे.
तयारी झाली.
हे बघा, समोर मम्मी आहेत. मम्मी हाय करा. मम्मी सकाळपासून गणपतीच्या तयारीमध्ये लागलेल्या आहेत.
हाय.
<laughs> आणि या ठिकाणी बाबा आहेत. बाबांनी पूर्ण इतकं अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलंय.
मला सगळं तरी करून दे बाबा. साडी बघ आता मला साडी ना.
आणि आजोबा आलेले आहेत. आजोबा चाय पिताय, काय म्हणताय, बरे आहोत ना? काय बोला तरी आजोबा. अहो व्हिडिओ निघते तुमची.
मला तुमच्याबरोबर एकदा डान्स करायची आहे.
डान्स करायचा आहे, करूया करूया, मस्त पैकी एकदम डान्स करूया.
आता असं असेच नाही, लग्न कार्य आहेत कोणाच्या.
मग हा आता दादाचं होईल ना तेव्हा करूया मस्तपैकी डान्स. आजोबांनी आणि मी आम्ही एकदा हळदीमध्ये डान्स केलेला. श्वेताची जेव्हा हळद झाली होती तेव्हा आजोबा एकदम फिदा आहेत आपल्यावरती डान्स करायला. <laughs> हे बघा, पप्पाने एकदम अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, खूप छान.
तुम्ही पुढच्या घरात जाऊन ये.
या ठिकाणी आता आरतीचं ताट तयार केलं आहे. आता जेव्हा आपण बाप्पाला आणायला जाऊ तेव्हा हे आरतीचं ताट आपण घेऊन जाणार आहोत.
तुमचा गणपती कोण आहे? गुरुवाकडं.
गुरुवाकडं जा ते घेऊन ये.
दादा
दही मला पंचामृत पंचामृत एकदा बनवून मला टेन्शन नाही.
दादा एकदम कुर्ता बिर्ता घालून एक हिरो बनून एकदम तयार झालाय. हा <laughs> हसतोस काय, काहीतरी बोल. कसं वाटतं दादा आज गणपतीचं आगमन होणार आहे तर?
काय बोलू? चला आता तुम्ही पण चला सर्वांनी आमच्यासोबत गणपती घ्यायला.
हा, गणपतीची मूर्ती कशी आहे आम्हाला देखील माहिती नाही आहे, कारण की पप्पा आले होते गावी बुक करायला. तर बघूया, अतिशय सुंदरच असेल मूर्ती. आणि मूर्ती ही इको फ्रेंडली असते, गावी मातीची असते आणि गावी बहुतेक मूर्त्या ह्या मातीच्याच असतात आणि त्या बरं पडतात, कारण की जेव्हा आपण विसर्जन करतो तेव्हा बाप्पाचं म्हणजे लगेच त्या वितळतात पाण्यामध्ये. इतके असे छान प्रकारे विसर्जन होतं.
नाट्याची कामाला.
चला तर मित्रांनो, आता टेम्पो आलेला आहे आणि आम्ही आता निघतोय गणपती बाप्पाला आणायला. छत्री घेतली का बाबा?
चला चला, हे बघा गाडी आली मित्रांनो. हो उदय काय बोलतो? हो हो काय बोलतो? अरे या दे पकड, जाऊ दे जाऊ दे.
हा चल, पकड साईडला पकड.
चला निघालो आपण आता गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय कारखान्याच्या इथे आणि कारखाना काय जास्त लांब नाही आहे, कमीत कमी 500-600 मीटर इतका कारखाना आहे लांब. पण खड्डे भरपूर आहेत एवढ्या अंतरामध्ये. जाताना मूर्ती एकदम सांभाळून घेऊन जावी लागेल. हे घ्या आता पकड, चालू आहे चालू आहे. रे रस्त्याला हो
जाताना तेच भीती आहे.
काय बोलतो उत्तम? थोडीफार लोकांनी माती नाही टाकली. आता चला मस्त आता मूर्ती बघूया आपली कुठची आहे ती. द्या द्या पाच द्या बाई.
पाठ हातात ठेवू नकोस, खाली ठेव. आता नाही तर हलवू नको.
मोरया मंगल मूर्ती.
आपल्या जवळचे आहेत रे, पुढे गाडी पुढे माझ्या वाटतंय लांब आहे गाडी. ट्रॉफिक जाम होईल ना. बस बस ए बस रे.
मोरया.
हे घाल तोंडावर घाल,
चल उचल जरा एका कोपऱ्यात
तोंडावर घालायचं.
जरा जरा गणपती.
हा हा चल दादा वर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. उंदीर मामा की ए बाजू, ए बाजू.
जय. या खड्ड्यात असे गणपती घेऊन जावे लागतात बघ, सांभाळून घेऊन जावे लागतात गणपती खड्ड्यात ना.
तिथे आता खड्डे आहेत, पुढे मोठे खड्डे आहेत.
मग हे बघ.
गणपती बाप्पा
मोरया.
बघू नका.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा रुमाल काढ आता, हे रुमाल काढ आता. गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती.
मोरया गणपती महाराज, या आगमन तुमचा.
तुम्ही पहिले ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. उंदीर मामा की जय.
मूर्ती.
मूर्ती मोरया.
मोरया.
बस.
जरा इकडे घे. इकडे घे जरा, उचल.
मधोमध ठेव बाबा.
येऊन घ्यायचं असं.
जरा असा बाबा.
हा, बस.
हा बस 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 बस.
नाही, जरा असा पाहिजे. नजर इकडे आहे पूर्ण कपाटाच्या इकडे.
तिकडे थोडंसं झालं, तिकडे तिकडे.
इकडे इकडे. हा बस, आता बरोबर आहे.
हा, आता बरोबर आहे.
तर मित्रांनो आता आपण चाललोय वरती, मामाचा गणपती आणायचा आहे.
बसला ना?
हा दोन गणपती आणले आपण, आता तिसरा आता मामाचा गणपती आणायला चाललोय. ते पण वाट बघतात आमची. ते शेणातनं हळू न्या, गाडी स्लिप होते लगेच.
हो, म्हणून म्हणून
आता आम्ही आलोय मामाकडे. मामाचा गणपती आणला मग झालं. दीपूचा पण आणायचा का रे? दीपूचा पण गणपती आहे. म्हणजे अजून दोन गणपती आहेत, ते एकत्र येणार गणपती. आणि गावचा निसर्ग बघा. नशीब आज पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे. सकाळी पाऊस होता पण थोडी नशीब आता विश्रांती घेतली आहे, तर गणपती आणायला एकदम जरा सोपं जातं. कोण आहे काय? अरे कुठे गेलं सगळं? गेला हो कुठं?
हा या या आंघोळी चालू आहे तेव्हा.
अजून आंघोळच चालू आहेत काय रे? मामा डेकोरेशन चालू करा जरा, काल आपण बनवलेलं ते. हा हे पबजी.
पबजी नाही खेळत मी.
मामीचं आंघोळ चालू आहे.
हे बघा, काल आम्ही मित्रांनो रात्री थोडी नाईट मारून आम्ही हे डेकोरेशन बनवलेलं.
घे.
हे बघा
अरे उपवास सोडला का याने?
अजून आहे.
हा.
मामा, हा फोकस लावा.
का?
हा एक नंबर.
अरे माझं जत्रा घातलंय रे.
हो.
चला सगळे तयार झालेत मस्तपैकी. मोनू, हे पबजी बंद करते दादा.
पबजी नाही आहे. गेम खेळताय.
मग काय आहे ते?
बॉलनी गेम खेळताय.
मामाकडचा गणपती आणायला, मामा आणि दीपूचा. हा दीपू, किती लांब आहे इकडनं?
तरी 10 मिनिटं.
10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आपण आता खालून जो गणपती आणला घरचा आपल्या, तो आता टेम्पोतनं घेऊन आलो. आणि आता मामा वगैरे हे लोक डोक्यावरून गणपती घेऊन येणार आहेत. खरी कोकणातली पद्धत गणपती आणायची. पाठी सगळी मंडळी आहेत बघा, चिरीमिरी. आणि कोकणात जेव्हा गणपतीचं आगमन होतं ती वेगळीच मजा असते आणि तीच मजा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवायला भेटेल. चला जाऊया लवकर लवकर. पाऊस येतोय, थोडा थोडा बारीक बारीक यायला लागलाय पाऊस. हे बघा केवढं काळं केलंय पावसाने. हा येणार दीपू, मग
हा, म्हणून तू घाय केली ना, म्हणून घाय करत होती ना, मला माहिती नाही.
चला फटाफट जाऊया आणि लवकरात लवकर पाऊस यायच्या आत आपल्या बाप्पाचं आगमन करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया,
ना मोठा नाही गुंडाळला, छोटासा एवढा घरी पूर्ण हे.
पोरांना ओरडा.
बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
अरे 1 2 3 4.
गणपती बाप्पाचा जय जयकार.
सो फायनली बाप्पा घरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि आता मोदकाची तयारी चालू आहे नैवेद्यासाठी. आणि अजून भटजी आलेले नाही आहेत, थोड्या वेळातच भटजी येतील आणि भटजी आल्यानंतर जेव्हा बाप्पाची पूजा होईल, त्यानंतर प्राणप्रतिष्ठा होईल, त्याच्यानंतर आपण बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत. आणि नैवेद्य ह्या टायमाला मोदक आमचा दादा बनवतोय. कुठे आहे मम्मी दादा? हा बघा, एकदम छान असे मोदक बनवतोय. हा हा दादा, कधी शिकलास मोदक बनवायला तू? हा, काल शिकलास? <laughs> किती बनवले दादा मोदक अजूनपर्यंत? अरे वा, 3 3 6 7 8 अजून मोदक बनवले.
पेटीतले काट्या काढायला लागते मी.
किती बनवलं दादा? 21 ना? हा, लाजतोयस की काय बोलायला?
होय.
हा, 21.
21.
खाऊ नकोस मध्ये मध्ये एक. हा मम्मी, तुम्ही काय करताय?
कसं काय? मी जे तर स्वयंपाकाची बाकीची तयारी करते, बाप्पाच्या निवेदाची.
हा, बाकीची तयारी. हा, जेवण वगैरे झालं ना?
मग हो हो, एकदम.
आज काय काय स्पेशल?
आज वालाची भाजी, भेंडीची भाजी, पडवलची भाजी आणि वाटाण्याची भाजी, वरण भात.
हा हा, अरे वा वा वा, म्हणजे एकदम जेवण जेवण म्हणजे एकदम अति सुंदर आहे आज.
धीरज, हे धीरज आहे तुला.
काय मला? अरे वा, मस्त बनवला दादाने मोदक. दादा शिकला. आणि ह्या ठिकाणी आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि सुंदर अशी मूर्ती बाप्पाची. महादेव आहेत, शेषनाग आहे, त्याच्यावरती विराजमान आपले गणपती बाप्पा गणराया. खूप सुंदर आहे मूर्ती.
मोरया. सुकर्ता दुखहर्ता वरदा विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन पटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव.
तर मित्रांनो, या ठिकाणी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून झालेला आहे मोदकाचा, 21 मोदक. लवकरात लवकर या खायला, नाही तर संपून जातील, राहणार नाही काही शिल्लक. लवकर या मोदक खायला, नाही तर का मोदक काय उरणार नाही, लगेच संपून जातील. आणि आमच्या मम्मीच्या हातचे मोदक म्हणजे एक नंबर, उरत नाहीत, किती जण येतात खायला. <laughs> तर मित्रांनो, भटजी येऊन गेलेले आहेत, बाप्पाची पूजा झालेली आहे, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि नैवेद्य देखील दाखवून झालेला आहे. तर मित्रांनो, आता खऱ्या अर्थाने बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल. थोडंफार गणपती बाप्पा आणायच्या टायमाला थोडे रस्त्याला खड्डे होते, थोडे म्हणजे भरपूरच खड्डे होते. खूप सांभाळून मूर्ती आणावी लागते, कारण की मूर्ती इको फ्रेंडली आहे, पूर्ण मातीची आहे. थोडं जरी धक्का बिक्का, थोडा जरी बाप्पा हलला तर थोडंफार विघ्न होऊ शकतं. सो मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल आणि या टायमाला भरपूर लोकांचे गणपती आणायला गेलो मी, खूप मजा आली. कोकणामध्ये अशीच धमाल असते, जेव्हा आगमनाचा जेव्हा टाईम येतो तर खूप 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 धमाल असते. तर मित्रांनो, आज पूर्ण जरा वेळ कामामध्येच जाणार आहे, कारण की आज पहिला दिवस आहे आणि भरपूर कामं असतात पहिल्या दिवशी, नैवेद्य वगैरे अजून भरपूर भरपूर काही कामं आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्याकडे देखील गणपती बाप्पा असतील, घरोघरी विराजमान होतात गणपती बाप्पा, कमेंट करा आणि आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओला.
आम्हाला बोलवा, आम्ही व्हिडिओ करायला येतो.
तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.